बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोल. जय श्रीराम. हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back a new blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि आनंद असाल. तर आज काय आहे आणि कशाची गडबड आहे हे तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे. चला तर मग मी घरी काय काय तयारी केली ते पहिलं तुम्हाला दाखवते. घरी अगोदर सर्वप्रथम पूजा करून घेतली. त्याच्यानंतर अंगण साफ केलं आणि अशी छोटीशी एक रांगोळी काढली. मला रांगोळी जास्त जमत नाही, पण थोडासा प्रयत्न केला रांगोळी काढण्याचा. कशी आली माहिती नाही, पण खूप घाई गडबडीत काढले. अंगण वगैरे साफ केलं तेव्हा झाडांना वगैरे पण पाणी घातलं. रांगोळी काढून झाल्यानंतर ऑफिसला जायला निघाले. तिथे हे श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेचा बोर्ड दिसला. ऑफिसला जाताना झेंडे, पताके, घोषणा, गर्जना हे सगळं चालू होतं. सगळं मंत्रमुग्ध करणारं होतं. असं वाटत होतं की दुसरी अयोध्या नगरीच इथे तयार होत आहे. हो. ऑफिसवरून दुपारीच घरी आली होती. आता चाललेले आहे मी परीच्या प्रोग्रॅमला. तिचा ॲन्युअल डे आहे, तर तिकडे चाललो आहोत आम्ही आता. रोडवरती एवढं छान डेकोरेशन केलं होतं. जर आपण चालत चाललो तर अर्ध्या तासाच्या अंतरापर्यंत हे असंच डेकोरेशन आहे.
आम्ही परीच्या स्कूलच्या ग्राउंडवरती पोचलो होतो. तिथे जे छानसं मंदिर होतं, तिथेच आम्ही दर्शनाला गेलो. दर्शन घेऊन झालं आणि आम्ही आता परीच्या प्रोग्रॅमला पोचणार होतो. तेवढ्यात परीचाच डान्स चालू झाला. परीचा डान्स झाल्यानंतर स्वातीताई आणि परीबरोबर थोडेसेसुद्धा फोटोसुद्धा क्लिक केले. नंतर आम्ही थोडेसे ग्रुप फोटोसुद्धा काढले. परीचा डान्स झाल्यानंतर आम्ही सगळे घरी जायला निघालो. सकाळी ऑफिसला जाताना तुम्हाला जे पोस्टर दाखवलं, तर तिकडच्या मंदिरातसुद्धा आम्हाला दर्शनासाठी जायचं होतं, तर तिकडेच आता आम्ही निघणार होतो जायला. या आजच्या दिवसाला दिवाळीचं स्वरूप आलं होतं. प्रत्येकजण जशी दिवाळी साजरं करतो तशी साजरे करत होते. प्रत्येक सोसायटीमध्ये अशा प्रकारे खूप छानशा रांगोळ्या काढल्या गेल्या होत्या.
गार्डन नाही आता, गार्डन आता इथे बघ काय करतोय आपण.
प्रतिकृती आपण अंधारात बनवलेली आहे आणि त्याच्यावरती दिवे लावून तिथे दीपोत्सव साजरा होतो आणि या दीपोत्सवामध्ये ही प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळेल. तर आपण प्रत्येकानं या प्रतिकृतीचं दर्शन जायचं आहे. मी सर्वांना विनंती करेन की आपण या मैदानात जाऊन या प्रतिकृतीचं दर्शन घ्यावं.
मला नाही वाटत निघले.
हनुमान की, बजरंग बली की जय. श्रीराम जय जय श्रीराम. सत्य सनातन हिंदू धर्म की.